ए, ते मोबाईल, मोबाईल दे इकडं. मोबाईल, मोबाईल द्या, मोबाईल दे. बस झाला आता, 11 वाजल्या, झोपायचंय. वन टू नाही. बस झाला आता, दिवसभर मोबाईल बघितला ना. हा, तिचा काय आधार घेते ती, काय करणार आहे? हा, द्या मोबाईल, चला. दे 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 दे, चला. मोबाईल घ्यायचा नाही, मोबाईल बघणं चांगलं, डोळं जात्यान.
धर राधा.
चष्मा लागन की बारका तुला. हा, हाय का तुझ्या मापचा चष्मा फिस्मा?
धर राधा.
किती काय केलं तर मोबाईल काय भेटू शकत नाही.
ए ओम, इकडं सर आपलं त्यांच्यापासून नत्र लावला तर असं काय ना दिवस
बरं दे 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 दे, झोपायचं आता, झोपायचं आता. ओम्या, ती मोबाईल घेते याकडनं. घे लवकर, इस्कोन पटदिसनं घ्यायचा. तुला चाव ना ती हाणेन तुला ती. हाय का डोळ्याला पाणी आहे का आपल्या? द्या, चल.
ताप होतोय ना तुला? औषधात पाणी टाकून पितात का?
काय केलंय जेवाय तो?
मसाले भात.
कुठे?
तुम्हीच एकटा राहिला जेवायचं.
दाखव की मसाले भात कसला केलाय.
पोरांनी खाल्ला बटाटा निवडून त्यातला. लय भारी लागतोय. बारीक गॅसवर शिजलाय ना म्हणून मऊ झाला. त्या पोरीला बघा,
काय झालंय तिला?
नुसतंच औषधाच्या बाटल्या आणल्या खंडून.
काय झालंय?
बाटल्या संपल्या तरी तुझा ठसका राहिला.
काय झालंय? काय काय होतंय सांग पडत.
नुसतं सांगून सांग, पळताय बाहेरच. नुसतंच औषध आणून देताय.
सांग की काय होतंय
माझ्याच माग किरका लावते.
मोठ्याने. हा, लवकर. काय? हा सांग.
बाटल्या संपल्या तरी खोकला राहणार त्याचा. कोरडा ठसका लागतोय, काय दुखतंय आणि इथं ताण पडतोय.
सर बघू दे कुठं काय झालं.
खोकून खोकून दुखतंय, पोटात आतडं गोळा झाले.
बरं आपण रिक्षा आणू झेंडू बाम. चल माझ्या बरोबर गाडी.
मी पण.
तू आता चालतंय मसाला टाकायला.
नुसतं जीव खाल्लाय ह्या पोराने.
हा
नको नको झालंय मला तर.
हा
जा एक सही आणा जावा.
ती मोबाईल घेते यापासला पहिला मोबाईल.
तुमचा लाड तुम्ही बघा आता.
काय तुझे हे उद्या कठीण करायला लागेल ना हे जे.
मध आणा, ऐका ना, मधाची बाटली आणा, मध आणि अद्रकचा रस दिला खोकला राहतो.
थांबतो का?
कमेंट वाचते मी आता.
आणायचे मध.
आणा विक्स.
मधाची एक बाटली आणली, काय केली मी?
खाल्ली ह्या पोराने दोघांनी.
ए मध खाते बाटली काच सकट खाल्ली का?
फोडून टाकली बाटली, फोडून टाकली घेऊन घेऊन.
हा तर तिचं तिचं काय, ती काय काय करते? हो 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 हो
किचनवर बसायला चालले.
हो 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 हो.
सर मला तेल लावायचं डोक्याला. नाही का मोबाईल बघायचा? दे इकडे मोबाईल. बापाने सवय लावली, मी मोडती सवय आणि बाप लावतोय सवय मोबाईल बघायची. वैताग वाढ जीवाला. आवाज बंद कर, थांबल्यासारखं रडतीया. किती वाजले बघ. तुला खवळून काय फायदा?
10:15 वाजल्या, 10:15.
पप्पाला खवळ्या कोण नाही. पप्पाचा हाय मोबाईलचा लाड. म्हणजे बाब्या गो माझा बाब्या, लाडाचा बाब्या, माझा बाब्या. कोणी कोणी मारलं? कोणी? झोपा झोपा.
मग काय आणायचं? विक्स विक्स आणायचं आहे का? अजून काय आणायचंय प्रियंका?
मधाची बाटली, मधाची.
हा
आज आमोशा आहे,
काय गाड्या आमुष्या. उद जाळला का नाही घरात?
माझ्या ध्यानातच नाही अहो.
जाळ उद.
आता असतं राहू.
आमुष्या सकाळी 7 वाजून 2 मिनिटांनी संपली. काल होती आमुष्या.
काल होते, आज होते.
बरं काय आणायचंय म्हणली? मध.
मध विक्सची बाटली आणा आणि त्याला म्हणा चांगलं औषध दे म्हणा जरा खोकला. बाटली संपली तरी खोकला कमी आहे ना. गप के गप गप.
बरं कसल्या बाटल्या दिल्यात, कोणी दिल्यात हे?
तेल मागवलंय.
हे असलं तेल मागवलंय प्रियंकाने.
केस टकाल व्हायला लागलं, केस गळून माझे.
हे जे केस कमी झाले ते
कमी नाही, एवढी वेणी होती ते गावाकडे, एवढीशी येते आता.
हे असलं तेल मागवलंय. आता पांडूने मागवले हे, तुम्हाला सांगतो. पहिल्या 2 बाटल्या मागवल्या होत्या पूजाला त्यांना, परत ते प्रियंका मागायला लागले म्हणून पांडूला पण मीच घेतलं हे पार्सल पोस्टमनकडनं.
ह्याच्या आधी आपण मागवलं होतं की सगळ्याला एक एक बाटली दिली. हा,
पांडू मला वहिनीसाठीच मागवल्यात म्हणलं.
ह्याच्या आधी आपण मागवलं होतं तर आम्ही लावलं होतं बरं का, मुळातनच केस गळाले
आणि ही सोनाली वाघमोडे माहिती आहे का तुम्हाला? सोनाच्या ह्यांचे ही बॉटल आहेत.
राहतात, पण पहिल्यांदा लय केस गळतात ह्यानं.
ती स्वतः त्यांची फॅक्टरी आहे, कंपनी. तर त्याचं ही रिझल्ट चांगले आलेले आहे बऱ्याच लोकांना. आणि एकावर एक वन बाय गेट फ्री, म्हणजे एकावर एक फ्री आहे. ही एक घेतली नाही, ही
शॅम्पू आहे त्यात, मी खोलून बघितलं, ह्यात शॅम्पू आहे.
शॅम्पू का?
म्हणलं तेल कसं पडा तर शॅम्पू आहे त्यात.
ही शॅम्पू आणि ही तेलाची बॉटल आहे. फोड बरं,
ते काय ते लावायसाठीच मी घेतलं होतं, त्याला कोमट करून लावायचं.
फोड की फोड फोड बरं, बघू कसली या. ते सोनाताईला कॉल करून विचार कसं लावायचं काय.
ते आता झोपले असतं आता असतं.
ते पार्सल तुम्हाला सांगतो, हे असं ऑनलाईनच करून देते ते समजा.
हे काय सोमनाथ भारत वाघमारे भाजी मंडई नियर सूर्यनगर जयश्री कॉम्प्लेक्स बारामती या ॲड्रेसवर दिले पाठवून.
लय पातळ केस झाल्यात, मला काय सुचना. हात लावला तरी केस तुटतात मनानं. टचा टचाच तुटतात. हा का कसे वाजवतात, हा का. हा का कसे गळतात.
पहिले पण चार पाठवल्या त्या आणि नवीन नवीन त्यांनी चालू केलं तेव्हा सुद्धा दोन दिले त्या आणि आपल्याला ती फ्रीमध्ये दिलं तर चार्ज काही घेतला नव्हता.
पण मी वापरलंच नाही.
आता काय माहीत चार्ज आता घेतला नाही. नाही पहिल्या पण चार आताच्या पण फुकट दिल्या त्यांनी, पैसेच घेत नाहीत.
कशात दिला?
काय करावं बघू. काढ की हे बघू दे कसले तेल काढ करा ना.
अहो काय येतच नाही काढाय.
पॅकिंग कशी मारली त्यांनी.
द्या मोबाईल इकडं.
हां
खोला.
सोनाताईंनी आता हे काय आहे?
फरक पडन का हो केसांना? लय पातळ पण झाल्यात आणि लय गळत्यात.
फरक पडल्याशिवाय ऑल इंडिया चलतंय त्यांचं. एवढं मोठी फॅक्टरी टाकली येडं म्हणून आहे. रोज त्यांना चार चार पुरी लावले त्यांनी कॉल घ्यायला.
पण माझ्या केसाला कुठलंच तेल सूट होत नाही. ह्याच्या आधी वापरलं मुळातनच केस गळाली, पण राहिली बरं का, गळायची राहिली, पण पहिल्यांदा सुरुवातीला अशी मुळातनच निघली माझे तर.
लय पॅक केलं का कुठनं फळाव काय हे.
चांगलं आहे तेल वापराय, पण सूट होऊस तर.
टाकून फडा.
का तर कुठे सर
कपाटात आहे.
सोनाली वाघमोडे सोनाच्या यांचं आपल्याकडे तेल आलेलं आहे.
मी बघितली त्यांची रील्स मागाशी.
आणि आज शनिवार असतोय त्यामुळे मी मारुतीला शनीला स्वामींना जाऊन रोटीची माळ घालून पाया पडून आलेलो आहे. आज माझ्या संग जे प्लॉटिंगचं कामं करतो ते आम्ही दोघं जण अशी पॅकिंग जबरदस्त करून दिलेले. अशी शॅम्पू अशी बॉटल आहे.
बघते गडूची कपेट लावली.
शॅम्पूच आहे का बघा, कारण वास शॅम्पू सारखीच येत होती मागाच्या बाटलीतली.
हात नाही आहे.
नाही आत ना हे ना वेळ नाही, आतमध्ये टोपण खोला की वरचं टोपण खोला.
हे आतलं काढायला लागतंय.
मला तर असलं खेळायचं.
काय आहे त्यात?
अब मी वाजवू का?
का तेलाचीच वास तशी येते शॅम्पू सारखी.
काय ते करायला लागेल ना.
बापी असले फटाकडे वाजत असतंय.
होल पाडायला लागतंय आणि ह्याला टोपण लावायचा आणि मग
हे तेल आहे बघा. हा मेथीची वास लय भारी येते पण ह्याची बरं का. येते का मेथीची वास?
हो, किती भारी छान वास येतोय.
पहिल्या तेलाची मेथी.
ब्रँड आहे एकदम ओरिजिनल. कोणाला ऑर्डर करायची त्यांनी लगेच सोनाताईंना ऑर्डर करा.
भारी तेल आहे, फरक पडतो लगेच.
मस्त दिसतंय. हो काय थांबलं हो
हा
नाही आहे त्यांचा फरक आहे.
होय अहो.
ऑल
अहो का सगळी मेथीचीच वास येते या. कसली भारी वास येते.
रिझल्ट एक नंबर आहे त्यांचा. पण पहिलं आम्ही यूज केलेलं आहे तर त्यांनी फरक पडलेला आहे, त्यामुळं नंतर हे मागवलेलं आहे.
हाय की कपाटात तो काय मी तसंच ठेवलंय.
त्यांच्या मिस्टर पण म्हणले सोमा दादा तुम्हाला 2 बाटल्या, पांडुदादाला 2 बाटल्या दिलेल्या आहेत, टेन्शन घेऊ नका, तो यूज करा, पेमेंट फिमेंट पाठवायचं नाही म्हणले.
होती खाऊ खाऊ खाऊ
आपण पाठवायचं तरी पण आपल्याकडे
हा ह्याचं
खाऊ खाऊ खाऊ.
नंबर हा आपण पाठवायचा.
पाठवले वाटतंय पांडूने आता.
हा, चला.
कसली मेथीची भाजी.
चल, तुला आणू काय आणाय ते मेडिकल, चल पडत ना.